ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी शुक्रवारी नगराध्यक्ष पदासाठी 1 व नगरसेवक पदासाठी 19 उमेदवारी अर्ज दाखल. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी 14 नोव्हेंबर शुक्रवारी नगराध्यक्ष पदासाठी 1 तर नगरसेवक पदासाठी 19 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत.
पालिका निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी परशुराम तमन्ना माने यांनी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक 1 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून शमशुद्दीन अलीसो सय्यद, प्रभाग क्रमांक 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून द्राक्षायणी चेतक दायंगडे, प्रभाग क्रमांक 2 ब सर्वसाधारण आम्रपाली सरदार कारंडे, प्रभाग क्रमांक 3 अ सर्वसाधारण महिला रंजना रमेश मालू, सुनीता संजय मादनाईक, प्रभाग क्रमांक 4 अ सर्वसाधारण महिला यशोदा शीतल कांबळे, प्रभाग क्रमांक 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला मुक्ताई बाळासू वगरे, प्रभाग क्रमांक 6 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महेश प्रदीप कलगुटगी, प्रभाग क्रमांक 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अनिता अशोक कोळेकर, प्रभाग क्रमांक 8 ब सर्वसाधारण वासुदेव दयानंद भोजने, प्रभाग क्रमांक 9 ब सर्वसाधारण महिला छाया कैलास काळे, प्रभाग क्रमांक 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग राजीव तानाजी देशमुख, सातापा रामू पवार, प्रभाग क्रमांक 10 ब सर्वसाधारण महिला अनुराधा राजेंद्र आडके, प्रभाग क्रमांक 11 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला शिवानी सुनील सुतार, गीता संतोष भोसले, प्रभाग क्रमांक 12 ब संजय कुमार वसंत पाटील, प्रभाग क्रमांक 13 अ अनुसूचित जाती महिला प्रमिला दिलीपराव कामत, प्रभाग क्रमांक 13 ब सर्वसाधारण सतीश महादेव देवाळे यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून मिळाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.